नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात. घरासमोरच येऊन चिमुकलीने दारातूनच नणंदबाईला हाक मारली. चिमुकलीला भूक लागली असताना पुढे काय झालं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान viral होत आहेत. त्यांचे बोलणे, चालणे, वागणे या गोष्टींची लोकांना चांगलीच भुरळ पडते. या viral व्हिडिओमध्ये एक चिमुकली आहे, ती चक्क घरासमोर येऊन भुकेसाठी व्याकुळ झालेली असताना चिमुकली दारातूनच आवाज देत आहे. शेवटी भुकेजलेली चिमुकली घरात गेली अन व्हिडिओ पुढे एकदा बघाच.
अरे कोणी आहे का घरी?
हो आहे ना ताई. अरे या ना ताई, या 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 आतमध्ये या. ताई तुम्ही काय खाणार? छोलेपुरी, आलूपुरी, बासुंदीपुरी, शिरापुरी?
मी मागच्या वर्षी आले होते ना, मी पाशी गेली होती मी.
नाही नाही, आता मी ताई पटकन स्वयंपाक करते तुमच्यासाठी, आता लगेच पाच मिनिटात करते.
ठीक आहे ठीक आहे, आता कर पटकन. मी मस्त जेवीन, घरी घरी डब्बा पण घेऊन जाईन.
आई घरी तेल नाहीये, साखर नाहीये, कणिक नाहीये, भाजी नाहीये, सगळं घेऊन या.
काय बाबा, यांच्याकडे काय नसते. अं, चला बाबा, मी आपल्या घरी जेवते. तुझ्याकडे काही नसते शेजारी, कशाला बोलतात तर माहित नाही. लावते काही. आता मी माझ्या घरी जाते, घरी जाऊन जेवते बाबा मी. हं?